पावसाळ्यासाठी जे धान्य आपण ठेवतो ना भरून, तर ते ठेवायचं चालले आज. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर गहू ओतून घेतलेले आहेत. तर हे गहू, डाळी जे काय मी धान्य भरते ते कशा पद्धतीने ठेवते, ठेवताना कोणती काळजी घेते, तर हे आज शेअर केलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे समजेल मी काय काय काळजी घेते धान्य ठेवताना. त्यामध्ये किडा, अळी, टोका असं काय होऊ नये म्हणून काय करावं, किंवा पावसाळा पूर्ण व्यवस्थित आपल्याला त्यात काढायचा असतो तर कसं करावं, यासाठी सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर आता हे गहू आणलेले आहेत. आपण गहू जेव्हा आणतो ते कसे चांगलेच असतात, त्यात काही जास्त नसतं, पण एकदा आपण हात फिरवलेला बरा. नेहमीच मी हात फिरवून असं बघून ठेवते. आणि ठेवणीचं धान्य म्हणजे गहू असू दे, डाळी असू दे, कोणतंही धान्य असतं ते चांगलंच असतं, कारण वर्षभर टिकण्यासाठीच ते आपण दुकानदाराकडून आणत असतो. थोडंसं चाळून घेते आणि थोडंसं बघून घेते काय गव्हामध्ये आहे का. नसतंच बऱ्याच वेळेला, आपण बघितलेलं बरं, आपल्या हाताकडून एकदा गेलेलं बरं असतं. तर जे काही धान्य भरणार ते यावर्षी काही 5 महिने, 6 महिने किंवा 3-4 महिन्याचं असं वेगवेगळ्या पद्धतीनं आणलेलं आहे. पूर्वी वर्षभरासाठी जे काही लागतं ते आणत होते, भरायची वर्षभरासाठी. पण मला इथे आता धान्याला ऊन द्यायला जागा नाही आहे, कारण ऊन दाखवावं लागतं धान्याला, तर त्यासाठी जागा नाही आहे, त्यामुळे थोडंच भरते. कारण पावसाळ्यात खूप धान्य भरताना आपले हाल होतात, कारण एकतर रिक्षेनं जरी आलं तरी आम्ही कसं वरच्या मजल्यावर राहतो, तिथं सगळं मग ते पिशव्या घेऊन येणं, त्याचबरोबर छत्री वगैरे असं सगळं काहीतरी असतं. मग त्यापेक्षा असं करतो की वर्षभराचं राहू दे, किमान मग पावसाळा जाईल किंवा 6 महिन्यापर्यंत, 4-5 महिन्यापर्यंत तरी निदान जाईल, या हिशोबाने थोडंफार भरून ठेवते. आणि जेवण सकाळचं आवरल्यावर ना बसणार होते, पण छोटासा प्रॉब्लेम झाला. नळ काय झाला आमचा बाथरूमचा निघाला आणि मग त्यातून नंतर पाणीच येईना असं झालं. ते बघण्यात बराचसा वेळ गेला आणि त्यानंतर मग जेवून झोपलं असं झालं. त्यामुळे आता मी दुपारी हे करायला घेतलेलं आहे. 4 वाजलेले आहेत, तर आत्ता मी घेतलं हे करायला, कारण पुन्हा ठेवून दिलं की पुन्हा त्याला हात लागायचा नाही, दुसरंच कशाला तरी काम आपण काढतो असं होतं. कारण सकाळी घेणार होते त्याला संध्याकाळ झाली, म्हणजे दुपार झाली आता हे धान्य बघायला मला असं झालं. तर आता ठेवण्यापेक्षा ते म्हटलं लगेच करून घेऊया. आता जरा थोडा वेळ लागेल पण लागू देत. दुपारी घेतलं असतं की नाही जेवण आवरल्याबरोबर, तर कसं जेवायच्या वेळेपर्यंत झालं असतं आणि एखादं दुसरं काही राहिलं असतं तर आता संध्याकाळी केलं असतं. आता जरा वेळ लागेल, कारण बाकीचे डाळी वगैरे पण आहेत, गहू पण हे करून ठेवायचे आहेत, पण लागू देत म्हटलं वेळ पुन्हा. आणि हॉलमध्ये कसं हे सगळं आहे, मग अडचण झाल्यासारखी होते, त्यापेक्षा ठेवून घ्यायचं. असं पावसाळ्याचं पूर्ण किंवा पूर्ण वर्षभराचं जर धान्य आपण भरून ठेवलं की आपल्याला काळजी नसते. गहू आता चाळते, जरासं बघते, एखादी काडी कुठेतरी मिळाली मिळते, नाहीतर काही नाही आहे. तर हर्षदादाने तोपर्यंत चहा आणून दिला आहे.
गहू नीट करायला घेतलेले आहे आणि उन्हाळा जरी चालू असला तरी काय होतं, अशी जेव्हा उन्हाळी कामं करायची असली ना तर कंटाळा येतो. कारण सकाळी घेणार होती करायला, पण काही ना काही चालूच राहिलं. कारण तो आमचा जो बाथरूममधला नळ आहे ना, काय झालं त्यातून पाणीच येईना, ते किती वेळ स्वच्छ वगैरे करून त्यात बराच वेळ गेला. नंतर जेवलो आणि जर असं म्हटलं थोडंसं म्हटलं आराम करूया, कारण आरामही करणं गरजेचं पण होतं. थोडासा आराम केला आणि मग गहू आता 4 वाजता घेतलेत मी. तर चहा जरासा घेतला की बरं वाटतं, इतर वेळेला नाही वाटत, काम नसलं की काही नाही वाटत की बाबा चहा घेतला पाहिजे, सरबत वगैरे पाणी घेतलं तरी बरं वाटतं. पण अशी उन्हाळी जर कामं असली ना, उन्हाळी म्हणजे पावसाळ्याची आपले हे जी काय साठवणूक करायची म्हणून धान्याची पावसाळ्याची, पण कंटाळा येतो अशा वेळेला, त्यामुळे चहा घेते. आणि उन्हाळ्यात एकदा का असेना चहा लागतो, चहा घेते आणि पुन्हा बाकीचं काम करून घेते. गहू असे ड्रममध्ये भरून ठेवलेत आणि ही डाळ आहे. तर अशी काडी वगैरे एखादी असते, ते डाळी वगैरे पण बघून चाळून वगैरे बघून ठेवणार. ज्या काय आणलेल्या सगळ्या डाळी आहेत त्या सगळ्या डाळी अशा चाळून थोडंसं बघून घेणार काय आहे काय आहे त्यामध्ये, आणि मग नंतर पॅक करणार. ह्याला लावून घेतलेत मी सगळे, पॅक करून यात ठेवलेत डाळी, जोंधळे वगैरे. आणि गहू भरलेले आहेत ड्रममध्ये, थोडेसे राहिलेले आता लागतीलच, यामुळे झालेले आहेत माझे घेऊन, पण थोडेसे लागतील ठेवलेत. आता हे असं पॅक करून ठेवलं ना, असं हे असं आता पॅक करून ठेवलं ना, काही वेळा कसं होतं तो पण सैल होते, मुंगी बिंगी जाऊ शकते बारीक. पण हे असं मी दरवर्षी असं ठेवते, पेपर असे हे करून ठेवले की हवा वगैरे लागत नाही, असं पूर्ण कव्हर करते. वरून पण असं छान दिसतं आणि टोपण पण घाण होत नाही. दुसरी गोष्ट, मुंगी वगैरे बारीक काही जाऊ शकत नाही किंवा हवा असते ना पावसाळ्यात वगैरे. तरी मी पण यावर्षी पण काय केलं, वर्षभराचं घेतलेलं नाही, कारण इथं मला वाळण्यासाठी म्हणजे धान्य वाळवण्याचे ऊन लागतं तितकंच इथं माझ्या इथे काही तेवढी अशी नाही आहे. त्यामुळे मी थोडं एक 4-5 महिन्यांचं असं घेतलेलं आहे. पण तरी पण आपण काळजी घ्यायला पाहिजे उन्हाळ्यात, म्हणजे हे उन्हाळ्यात असं करून ठेवलं नाही एकदा की पावसाळ्याची काळजी, निदान पावसाळ्यात तरी हे होत नाही धावपळ. पावसाळ्यात पिशव्या घेणं, एखादा छत्री पिशवी किंवा आपण रिक्षेतून जरी आणलं तरी असं होतं. पावसाळ्याची मग सगळं हे होऊन जातं, पावसाळा पूर्ण एवढ्यात निघून जातो आपला. म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे जेवढं धान्य हवं तेवढं तरी पावसाळ्यासाठी आता होऊन जातं आम्हाला. हे त्याचं साबुदाणे वगैरे आणलेले आहेत, ते काही नाही दाखवले, पण हे एवढं तरी घेतलेलं आहे.
हे असे पॅक करून लिहून ठेवले, कारण डाळीतनी वगैरे आपल्याला कळत नाही कुठला डबा. आत्ता वाटतं खूप तास ठेवलं होतं, पण 3-4 महिने किंवा काही 5 महिने असले, 5-6 महिने, तर तेव्हा कळत नाही. महिने झाले की कसं होतं, लक्षात येत नाही कुठला डबा काय असं होतं. त्यामुळे लिहून ठेवलं की आपल्याला पाहिजे तो डबा काढता येतो, कारण वाचलं की ते पाहिजे तो डबा काढता येतो म्हणून. आणि तर गहू आणि जोंधळे म्हणजे पुढच्या महिन्याचे, कारण ते जे ड्रम आहे त्या ड्रममध्ये बसेना तेवढे गहू आणि जोंधळे पण म्हटलं यात पूर्ण सगळे बसेना, म्हणून गहू आणि जोंधळे हे एवढाच आता डबा पुढच्या महिन्यात हा डबा रिकामा होणार पुढच्या महिन्यात असं आहे. आणि हे डाळी वगैरे हे ठेवलेले आहेत, उडीद डाळ ठेवायची आणि साबुदाणा. गहू डाळी निवडून झाल्या, पॅक पण केल्या आणि त्यावर लिहून ठेवलं, बघितलंच तुम्ही. तर त्याच्या बाजूने डब्याच्या बाजूने ना पूर्ण डब्याला गोल असा जो आपण झुरळाचा खडू आणतो ना मुंग्यांसाठी वगैरे, तर तो मारून घेतला, म्हणजे मुंग्या वगैरे किंवा काय हे होत नाही, त्यासाठी मारून ठेवलेलं आहे. ते सगळं आवरलं आणि हातपाय धुवून दिवा लावला आणि मग आता जेवण करायचं आहे. तर कुकर लावून घेते आधी. आज आमटी आहे सकाळची, पण भाजी चपाती बाकीचं पण करायचं आहे सगळं. तर कुकर आधी लावून घेतला की मग चपाती भाजी ते सगळं करेन. आता कुकर लावून झाला ना की थोडंसं सरबत घेते आणि त्यानंतर मग भाजी आणि चपाती करेन. असं कोकम सरबत मग केलं आणि त्यानंतर मग थोडंसं काहीतरी तळूया म्हटलं, कारण काम असं काहीतरी केलं ना की जसं म्हटलं ना चहा वाटतो घ्यावा, तसं काहीतरी तळलेलं किंवा काहीतरी असं खावंसं वाटतं, लोणचं म्हणा किंवा तळलेलं काहीतरी असलं की बरं वाटतं. तर तळून घेतलं तिथं पापड आणि त्याच कढईत मग भाजी टाकेन आणि मग चपात्या करेन. तर आपण जे धान्य ठेवतो ना, तर सुरुवातीला जर आपल्याला माहीत नसेल की बाबा किती प्रमाणात भरायचं आहे, तर हिशोब काढताना असं काढायचा की महिन्याला मला किती लागतं आहे, तर त्या हिशोबाने वर्षाचं जर भरायचं असेल तर वर्षाचं किती, किंवा 6 महिन्याचं असेल तर 6 महिन्याचं किती लागेल. आणि सुरुवातीला भरताना कधी 6 महिन्याचं भरावं, नंतर त्याच्या पुढच्या वर्षीपासून वर्षभराचं भरलं तरी चालतं. कारण पहिल्या वर्षी आपल्याला अंदाज येतो की बाबा किती प्रमाणात वाळवलं पाहिजे, कसं ठेवलं पाहिजे. जर आपल्या घरात आपल्याला माहिती असेल तर आपल्याला बिनधास्त ठेवता येतं, पण पहिल्यांदाच आपण करणार असेल, ठेवणार असेल, ते पण ठेवताना आपल्या इथलं वातावरण बघायचं, म्हणजे हवामान. काही ठिकाणी दमट हवामान वगैरे वातावरण असेल तर तिथे वेगळ्या पद्धतीने, म्हणजे काही गोष्टी नाही ठेवता येत तिथं साठवणूक करून, तर तेही बघितलं पाहिजे. तिथलं हवामान वातावरण वगैरे आपल्या ठिकाणी कसं राहतं आहे का नाही हे बघायला पाहिजे. आता इथून मागे मी वर्षभराचं ठेवत होते, तर मला तेव्हा तिथे म्हणजे जे धान्य आणायचे ते सुकवण्यासाठी भरपूर जागा होती, पण आता इथे नाही. तर हा विचार करून मी आता 6 महिन्याचं किंवा 5 महिन्याचं अशा पद्धतीने भरते.
आता एवढं काही सगळं भरलं नाही. आता गूळ पण मी घेतलं नाही, कारण गूळ वाळवण्यासाठी म्हणजे सुकवण्यासाठी इथं मला जागा नाही, तर गूळ घेतलेला नाही मी. अगदी आपण तांदळासहितसुद्धा ठेवू शकतो, वर्षभराचा अगदी तांदूळसुद्धा साठवून ठेवू शकतो. तर आता एवढंच धान्य आणलं, पण अजून तेल वगैरे आणायचं, म्हणजे तेलाचा डब्बा वगैरे पण आणून ठेवते किंवा काही साबण, आता काही पावडर आपण मशीनला वगैरे घालतो तर त्यासुद्धा एकदम मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात आणून ठेवल्या ते तरी तेही चालतं. किंवा आता तुम्ही आपल्या पाठीमागचे व्हिडिओ बघितलाच असाल, तेव्हा गुढीपाडव्याच्या वेळेला सगळे मी घासून वगैरे ठेवलेले आहे, त्यामुळे डबे वगैरे घासलेले होते. तर धान्य आणायच्या आधी तेही बघितलं पाहिजे की सगळे डबे वगैरे घासलेले पाहिजेत, आपण ज्यात धान्य वगैरे भरून ठेवणार ते सगळं स्वच्छ पाहिजे. साखर, मसाले, तर साखर तर वाळवावी लागत नाही, पण साखर पण आपण ठेवू शकतो. एक 6 महिन्याची आणून ठेवली तरी चालते, म्हणजे पावसाळ्यात तरी काळजी नसते, एक 3-4 महिन्याची तरी पावसाळा असेपर्यंत. किंवा मसालेसुद्धा आणू शकतो, मसाले पण ते चांगले सुकवावे लागतात. अगदी तीळ, जिरे, अगदी सगळे गरम मसालेसुद्धा आणून ठेवू शकतो आणि ते मात्र सुकवावे लागतात. चिंच वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण ठेवू शकतो, पण ते सुकवून मात्र व्यवस्थित ते ठेवलं पाहिजे, तरच ते टिकणार. आता धान्य टिकवण्यासाठी मी काय करते तर तुम्ही बघितलंच असाल की मी वर्तमानपत्र डब्याच्या टोपणानं लावलं की ज्यामुळे हवा वगैरे पॅक बंद अगदी राहतं, किंवा धान्यामध्ये ज्या गोळ्या मिळतात धान्यात घालण्यासाठी म्हणून ज्या गोळ्या मिळतात त्या गोळ्या घालून ठेवते. हे पण मी अनेक वेळा शेअर केलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, गेल्या वर्षी वगैरे टाकलेलं आहे आपण, व्हिडिओ आलेला आहे आपला, तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की बाबा कशा पद्धतीने ठेवायचं धान्य. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं बजेट किती आहे आपलं, त्याप्रमाणे आपल्याला भरावं लागतं हे सगळं साहित्य. तर आपण धान्य भरताना अनेक गोष्टी लक्षात घ्यायला लागतात, म्हणजे बजेट, आपल्या इथलं हवामान, कोणतं धान्य टिकेल हे सगळं बघावं लागतं, किंवा आपल्याला किती साहित्य लागेल, तर 6 महिन्याचं भरायचं असेल तर किती लागेल हे सगळं बघायला लागतं, किंवा जे धान्य आणलं आहे ते सुकवण्यासाठी आपल्या इथे जागा केवढी उपलब्ध आहे. तर इथे माझ्या चपात्या होत आलेत आणि आता मी जेवून घेतो. तर धान्य भरताना ज्या काही टिप्स लागतात आपल्याला उपयोगी त्या मी तुम्हाला सगळ्या इथे सांगितलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.